Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
नमस्कार, मी चंद्रकांत जाधव आणि आपण पाहतात Star news Marathi. सध्या जर तुम्ही बघितलं तर पावसाचं वातावरण झालेलं आहे, सगळीकडे थंड हवा सुटलेली आहे. परंतु आता विधानसभा अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेली असताना या ठिकाणी विधानसभेचं वातावरण गरमागरम झालेलं आहे. अनेक इच्छुक मंडळी या ठिकाणी आमदारकीचा शड्डू ठोकलेला आहे. आपल्यासोबत असेच एक इच्छुक उमेदवार आहेत, ज्यांचं नाव आहे महादेव साळुंके, जे पारेगावचे रहिवासी आहेत. त्यांनी देखील आमदारकी लढवण्याचा चंग बांधलेला आहे. काय नेमकं सांगा?
गेल्या वेळची जी निवडणूक झाली, जे अनिल भाऊ निवडून आले, त्यांना 1,17,000 मतं पडली. त्या 1,17,000 मतं ही त्यांच्या वैयक्तिक एकट्याच्या ताकदीच नाहीत, त्यांनी अनेकांना मदत केली होती आणि आता ती मतं दुभागली गेलीत. गेली 24 वर्ष मी झालं राजकारणात आहे. मी अनेक पडद्यामागनं राजकीय खेळा करत राहिलो. अजून निवडणूक डिक्लेअर झाली नाही. त्यावेळी महाराष्ट्र राष्ट्रपती राजवट सुद्धा लागू शकते, हे पण तुम्ही लक्षात घ्या. तुमच्या माहितीनुसार तो सर्वसामान्य माणसांनी भल्या भल्यांनी पाडलंय, असं काय कोणी समजायचं नाही. हे मतदारसंघ माझ्या मालकी हक्काचा आहे आणि जी विधानसभा आहे ही कुणाची इस्टेट नव्ह, कुणाची जहागीरदार नव्ह. मी टेंभूचं पाणी मोफत देणार आहे. दुसरी गोष्ट, वीज बिल, घरगुती वीज बिल असू द्या, शेतीपंपाचं वीज बिल असू द्या, इतर राज्यासारखे मोफत देणार आहे. शिक्षण मोफत करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
आपण गेली 2019 विधानसभेची निवडणूक बघितली. विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर अनेक आमदारांनी आपल्या इच्छेनुसार इकडे तिकडे उड्या मारल्या. मी एक सर्वसामान्य घरातला युवक आहे. असं लोकांच्या लक्षात आलं की जे सर्वसामान्यांनी मागच्या वेळी 2019ला मतदान केलं त्यांच्या मताची किंमत राहिली नाही आणि मिळेल ते गटूळ घेऊन उमेदवार आलेले निवडून आमदार हे जिकडे तिकडे निघून जायला लागले. मग आमची किंमत काय आहे का नाही, आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाची काही किंमत आहे का नाही, हे महाराष्ट्राला पडलेला हा प्रश्न आहे. त्याच्या विरोधात मी निवडणुकीच्या मैदानात यायला लागलोय. माझे काही महाराष्ट्रासाठी, या खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी विकासाची काही धोरणं आहेत जे यांच्या मार्फत राबली नाहीत. हा आता आरक्षणाचा असणारा मुद्दा आहे, तो आरक्षणाचा मुद्दा कसा संपवायचा याच्याही माझ्याकडे धोरण आहे. ह्याच्यासाठी मी निवडणुकीच्या मैदानात यायला लागलोय. काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, काही महिलांचे प्रश्न आहेत, येणाऱ्या मुलीबाळांच्या आयुष्याचे काही लोक प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस निवडणुकीच्या मैदानात येऊन निवडणूक जिंकल्यानंतर काय करू शकतो, या महाराष्ट्रात काय बदल घडवू शकतो, हे मी या निवडणुकीतून दाखवून देणार आहे. आणि यासाठी माझ्या मागं मराठा समाज असू द्या, तेली, माळी, कुष्टी, लवार, चांभार, सुतार, धनगर, वडर, अनेक लोक, अनेक समाजातले लोक माझ्या बरोबर आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीत मी विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहे.
खरं तर गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही हा निवडणूक लढवण्याचा चंग बांधलाय, परंतु ही निवडणूक लढवणं, विधानसभेची निवडणूक लढवणं वाटतं तितकं सोपं नाही. त्यासाठी तुम्हाला खाली ग्रामपंचायत सदस्य व्हावं लागतं, एखाद्या निवडणुकीतून तुम्हाला निवडून जाऊन लोकांच्यात राहावं लागतं. असं काय केलं तुम्ही? गावातनं कसं निवडणूक लढवू शकताय?
आता मला सांगा, दिल्लीची निवडणूक तुम्ही बघितली, आम आदमी पक्षाचे दिल्लीत सरकार आलं. कोणताही व्यक्ती त्यातला, कोणताही राजकीय व्यक्ती नसताना दिल्लीत एका रातात माणसांचा बदल झाला आणि दिल्लीत आम आदमी पार्टीची सत्ता आली. तर मग मी सर्वसामान्य माणूस का आमदार होऊ शकत नाही?
खानापूर आटपाडी मतदारसंघातली तुम्हाला काय माहिती आहे? किती गाव आहेत, किती माहिती आहे?
148 गाव आहेत खानापूर आटपाडी मतदारसंघात, वाड्या वस्त्या धरून 172 आहेत सगळे, 361 बूथ आहेत मतदारसंघात. दुसरी गोष्ट, गेल्या वर्षी जे निवडणूक झाली, जे अनिल भाऊ निवडून आले, त्यांना 1,17,000 मतं पडली. त्या 1,17,000 मतं ही त्यांच्या वैयक्तिक एकट्याच्या ताकदीच नाहीत, त्यांनी अनेकांना मदत केली होती आणि आता ती मतं दुभागलेली आहेत. त्यामुळं
पण सध्या तुम्ही खानापूर मधलं असाल रहिवासी, पण आटपाडीवर अनेकदा निकाल अवलंबून असतो.
आता आटपाडी मतदारसंघात तुम्ही बघताय अनेक जण इच्छुक झालेत, अनेक जण निवडणुकीच्या मैदानात येणार आहेत. त्यांची काय मतं आता तुम्हाला लक्षात येते, विभागून जाणार आहेत. तिथं आटपाडी तालुक्यात सुद्धा मी 13-14 हजार मताचं नियोजन केलंय. तिथेही अनेक लोक माझ्या बरोबर आहेत. मला तिथं काय अडचणी येईल असं वाटत नाही.
खानापूर मतदारसंघामध्ये आताच तुमचा चेहरा समोर आलेला आहे, मग कसं लोकांपर्यंत कसं पोहोचणार?
मी गेली 2000 सालापासून गेली 24 वर्ष मी झालं राजकारणात आहे.
मी अनेक पडद्यामागनं राजकीय खेळा करत राहिलो, पण निवडणूकच्या मैदानात येण्यासाठी मी पूर्ण नियोजन करत होतो. कोणत्या काळात निवडणुकीच्या मैदानात आलं पाहिजे, निवडणुकीची व्यूहरचना मागणं करत होतो आणि व्यूहरचना माझी पूर्ण झाली, मी निवडणुकीत जिंकू शकतो असं ज्यावेळी मला परफेक्ट नियोजन वाटल्यानंतरच मी आता निवडणुकीच्या मैदानात आलो.
कुठल्या पक्षाकडून राहणार आहे?
आता निवडणुकीत मी निवडणूक जवळ आल्यानंतर मी तुम्हाला सांगेन त्या गोष्टी. आत्ताच ओपन करणं
लोकांना समजलं पाहिजे तुमची भूमिका काय आहे, तुम्ही काय करणार आहे.
मी एक सर्वसामान्याचा उमेदवार म्हणूनच निवडणुकीच्या मैदानात येणार आहे. पुढच्या काळात तुम्हाला मी सांगेन कुठनं निवडणूक लढवणार आहे, कशी लढवणार आहे.
पुढच्या म्हणजे आता काही दिवसावर निवडणूक आलेली आहे.
आता निवडणूक काही दिवसावर आलेली आहे म्हणणं बरोबर आहे. अजून निवडणूक डिक्लेअर झाली नाही. काही वेळी महाराष्ट्रात राज्यपाल राष्ट्रपती राजवट सुद्धा लागू शकते, हे पण तुम्ही लक्षात घ्या.
समोर तुमच्या इतके मोठे दिग्गज उमेदवार आहेत जिचे ज्यांचा तुमच्या म्हणजे त्यांच्या समोर तुमचा टिकाव देखील लागणार नाही.
तुमच्या माहितीनुसार तो सर्वसामान्य माणसांनी भल्या भल्याने पाडलंय. तुम्ही बघताय आता युपीत उपमुख्यमंत्री सुद्धा पडलेत इतर राज्यात. तुम्ही बघताय असं काय कोणी समजायचं नाही, हे मतदारसंघ माझ्या मालकी हक्काचा आहे. आणि जी विधानसभा आहे ही कुणाची इस्टेट नव्ह, कुणाची जहागीरदार नव्ह, ही सगळी सर्वसामान्याची संविधानातनं ही निवडणूक लढवली जाते. ही कुणाची जहांगिरी नाही, हे लक्षात घ्या.
काय असेल तुमची पुढील भूमिका, काय तुम्हाला करावंसं वाटतंय मतदारसंघात?
मी टेंभूचं पाणी मोफत देणार आहे. दुसरी गोष्ट, वीज बिल, घरगुती वीज बिल असू द्या, शेतीपंपाचं वीज बिल असू द्या, इतर राज्यासारखे मोफत देणार आहे. शिक्षण मोफत करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे की ज्यामार्फत महागाई कमी होईल, साक्षरतेचे प्रमाण वाढेल. जे शहरी भागात 70% शिक्षणावर खर्च केला जातो, ग्रामीण भागात 50% खर्च केला जातो, तो वाचेल. देश आर्थिक महासत्तेकडे जर न्यायचा असेल तर विद्यार्थ्यांना शिक्षणातून मोफत सवलत देणे गरजेचं आहे. आणि जसे मूलभूत गरजेत अन्न, वस्त्र, निवारा हे मूलभूत गरजेचं आहे, तसे शिक्षण हे मूलभूत आहे. आज माझी बाईट झाल्यानंतर तुम्ही संभाजीनगरमध्ये राजश्री उमरे नावाची एक युवती गेली 14 दिवस झाले उपोषणाला बसली. माझा तिला फेसबुकवरनं मी जी बाईट दिली तर तिला मुद्दा तो पटला. त्यानंतर मी जातनिहाय जनगणना करून धनगर समाजाला, मुस्लिम समाजाला, मराठा समाजाला आणि लिंगायत समाजाला वेगळं आरक्षण द्या आणि OBC, BC, SC आणि ST यांचं आरक्षण वेगळं देऊन 50%च्या आतमध्ये हे आरक्षण बसलं जातंय आणि जात न्याय जनगणना करा म्हणून मी बाईट दिलेत. त्या बाईटनुसार मी बाईट दिल्यानंतर विजय वडेट्टीवार साहेबांनी ती बाईट त्याच्यावर मुलाखत दिली. त्यानंतर मोहन भागवत साहेब त्यांनीही बाईट दिली.
खरं तर या मतदारसंघाचा विचार केला तर सुहास बाबर असतील, वैभव पाटील असतील, आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर असतील, राजेंद्र अण्णा देशमुख असतील, यांच्यासह इतर देखील काही मान्यवर इच्छुक आहेत. मग त्यांना कशी फाईट देणार आहे? कारण हे महायुतीतलेच तिघ चौघ आहेत, त्यांच्यातच रस्सीखेच आहे. मग तुमचं कसं काय वय?
मला सांगा, महायुतीचे तुम्हीच आता सांगितलं की महायुतीत रस्सीखेच आहे, आता महायुतीचे तुकडे होणार आहेत.
महाविकास आघाडीत जाणार आहे का?
हा, महायुतीचे तुकडे होणार आहेत म्हणजे उमेदवारातून तुकडे होणार आहेत. तुमच्या लक्षात घ्या. तुम्ही सांगितलं की यांची विभागणी झाली म्हणजे माझं काम सोपं झालं. अशी परिस्थिती आहे मतदारसंघात.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिले की हे होते पारेगावचे महादेव साळुंके, यांनी या आमदारकीची निवडणूक ही लढवणारच असंच यावेळी ठाम सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.